सुवर्णपदक मिळालेल्यांना अभिनंदन, शुभेच्छेच्या बरोबरीने दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना असं वाटलं की सुरू झालं, मग असं असं डिक्लेअर झालं की मी बोलणार आहे, पुन्हा जाऊन बसायला लागलं. तर सुवर्णपदक मिळवण्याची जी ज्याला काय म्हणू की आतून एक प्रचंड दुर्दम्य इच्छाशक्ती जी असते, त्या आधी मिळवण्यासाठी दुर्दम्य इच्छाशक्ती, मग इथे घेण्यासाठी सुद्धा त्यात दोन तीन मिनिटाचाच ब्रेक आहे, फार वेळ ब्रेक नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. एकशे सव्वीसाव्या सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुण्याच्या पदवीदान समारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्याचे राज्यपाल हे देशाचे उपराष्ट्रपती झाल्यानंतर गुजरातच्या राज्यपालांकडे आपल्या राज्याचा राज्यपाल म्हणून चार्ज आहे. चार्ज घेताना पण शपथ घ्यावी लागते, ती घेऊन गुजरातमधल्या काही कामांसाठी दोन ऑक्टोबरपर्यंत ते गेल्यामुळे त्या दरम्यानच्या सगळ्या पदवीदान समारंभाची जबाबदारी, माझा आता ह्या आठवड्यातला चौथा पदवीदान समारंभ आहे, त्या त्या ठिकाणच्या कुलगुरूंना त्यांनी ते अधिकार दिले आणि त्यामुळे आज आपले कुलगुरू हे कुलपतीसुद्धा आहेत. असे आदरणीय कुलपती कुलगुरू प्राध्यापक सुरेश गोसावी, ज्यांचे मार्गदर्शन आपणास लाभणार आहे, असे नॅकचे चेअरमन प्राध्यापक अनिल सहस्रबुद्धे, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, व्यवस्थापन परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य, विद्या परिषदेचे सर्व सदस्य, सर्व अधिसभा सदस्य, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे, विविध विद्याशाखेचे अधिष्ठाता, संचालक, परीक्षा मंडळ डॉक्टर प्रभाकर देसाई, प्राध्यापक वर्ग, येथे उपस्थित पालकवर्ग, पत्रकार बंधू भगिनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या समारंभाचे खरे मानकरी माझ्या प्रिय पदवीधर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या एकशे सव्वीसव्या दीक्षांत समारंभात आज तुमच्यासमोर उभं राहताना मला खरोखरच आनंद वाटतो आहे. शैक्षणिक उत्कृष्टता, कामगिरी आणि आपल्यासमोर उलगडणाऱ्या उज्ज्वल भविष्याचा हा उत्सव पाहण्यासाठी येथे असणं हा एक मोठा सन्मान आहे. आज या पवित्र सभागृहात उभी असलेली प्रत्येक व्यक्ती एका अथक प्रवासाची, एका अखंड तपश्चर्येची आणि एका ध्येयाच्या पूर्ततेची साक्षीदार आहे. पदवीदान हा केवळ एक शैक्षणिक कार्यक्रम नाही, तो जीवन प्रवासातील एक ऐतिहासिक टप्पा आहे. हा दिवस म्हणजे स्वप्नांचा उत्सव आहे. हा दिवस म्हणजे पालकांच्या त्यागाचा गौरव आहे आणि प्राध्यापकांच्या कष्टाचं फळ आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दिवस म्हणजे तुमच्या कष्टाळू प्रयत्नांचे व तुमच्या चिकाटीचे यशस्वी प्रतिबिंब आहे. विद्या ही केवळ नोकरी मिळवण्याचं साधन नाही, तर समाज परिवर्तनाचं शास-, शस्त्र आहे. एका मुद्द्याला थोडं भविष्याच्या दृष्टीने एलॅबोरेट करून मी माझं बोलणं संपवणार आहे. की असं म्हटलं आहे की विद्या हे केवळ तुम्हाला अर्थार्जन करण्यासाठीचं साधन नाही आहे.
तर त्या विद्येच्या माध्यमातून आपला समाज, आपला देश आणि संपूर्ण जग आपण एक कुटुंब मानतो. तर त्या जगाला उपयोग होण्यासाठी आगामी काळामध्ये आपण प्रयत्नशील झालं पाहिजे. पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील, बावीस वर्ष शिल्लक आहेत. आणि त्यामुळे विकसित महाराष्ट्र आणि विकसित देश अशा दृष्टीने या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी जी जे स्वप्न मांडताना जो रोडमॅप दिला आहे त्याच्यामध्ये एकोणतीस, पस्तीस आणि सत्तेचाळीस असे तीन टप्पे केले. पहिली ही चार वर्ष आहेत एकोणतीसशी, मग नंतरची सहा वर्ष आहेत पस्तीसशी आणि नंतरची बारा वर्ष आहेत सत्तेचाळीसशी. मला हे आकडे सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही सगळे विद्वान आहात की आता आपण म्हणजे मोदीजी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले त्यावेळेला देश अकराव्या नंबरवर होता, आता देश चौथ्या नंबरवर आला आणि विशेषतः पाचव्यावरून चौथ्यावर आपण जस्ट एक दोन महिन्यापूर्वी आलो, आपण जर्मनीला मागे टाकलो. आता तीन नंबरला आहे जपान आणि चार नंबरला आपण आहोत. वर्षभरामध्ये हे अंतर कमी असल्यामुळे ते अंतर आपण कापू, ते अंतर संपू आणि आपण तिसऱ्या नंबरवर येऊ. पण दुसरा चायना आणि पहिला अमेरिका याच्यात खूपच अंतर आहे आणि हे अंतर कापायचं असेल तर मला असं वाटतं की ह्या देशामधल्या ज्ञानाचं संवर्धन आणि ज्ञानाचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन, ज्ञान पुस्तकात असून ज्ञान डोक्यात असून उपयोग नाही. संपूर्ण जग ज्यावर श्रीमंत झालं आणि क्रमवारीत वर गेलं ते इनोव्हेशन आहे. त्या इनोव्हेशनमधून मिळणारी पेटंट, पेटंटमधून मिळणारी रॉयल्टी, त्यातून व्यक्ती श्रीमंत झाली, देश श्रीमंत झाला. कारण व्यक्तीला पैसे मिळतात पेटंटचे, रॉयल्टी मिळते आणि रॉयल्टीवर टॅक्सेशन म्हणून देश श्रीमंत होतो. संपूर्ण देशामध्ये इम्पोर्ट आणि इम्पोर्टशिवाय आपण काही केलं नाही, पण आता आपण इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करावं लाग करायला लागलो आणि एक्सपोर्ट तेव्हाच होतो जेव्हा त्या देशातल्या लोकांना ते युनिक वाटतं, चांगलं आहे. जसं आपल्याला कोविडच्या वेळचं व्हॅक्सिनचं माहिती आहे की ती भारतात निर्माण झाली आणि संपूर्ण जगात तर विकली गेली, त्यातून त्या व्यक्तीला पैसे मिळाले, देशाला पैसे मिळाले, पण साठ गरीब देशांना आपण मोफत देऊ शकतो, साठ गरीब देशांना. असं आता कॅन्सरवरचं जे जी व्हॅक्सिन निघाली, जी लस निघाली, ती सगळ्या जगाने मान्य केली. ती पुन्हा म्हणजे आधीची कोविडची सुद्धा पुण्यात निर्माण झाली आणि सायरस पुनावालांनी त्यांच्या ग्रुपने ती निर्माण केली. आता कॅन्सर, महिलांचा कॅन्सर या विषयामध्ये जगातल्या सगळ्यांनी सायरस पुनावालांची व्हॅक्सिन मान्य केली आणि जवळजवळ संपूर्ण महिला वर्गाला जगभरामध्ये कॅन्सरपासून मुक्त केलं. म्हणजे नऊ ते बारा या वयोगटातल्या मुली असतील तर द चार टप्प्याटप्प्याने वॅक्सिन, ते त्यांचा त्यांनी एक शेड्यूल दिलेलं वयांचं. आता आपण प्रायव्हेटली काही एन जी ओजना असं म्हणतो की तुम्ही हे सुरू करा आणि मोठ्या प्रमाणात एन जी ओ त्यांच्या त्यांच्या क्षमतेने करते. पण बहुधा येत्या आठवड्या, पंधरा दिवसात, महिन्याभरात बहुधा कोविडसारखंच माननीय पंतप्रधान महोदय घोषणा करतील असा माझा अंदाज आहे की संपूर्ण देशामधल्या नऊपासूनच्या पुढच्या वयोगटामध्ये, कारण उशिरा घेणार असेल तर त्याचा डोस जास्त द्यावा लागतो, त्याचं एक कॉम्प्युटराईज शेड्यूल करावं लागतं. तर आता ह्या एका व्हॅक्सिनने पुनावाल्यांना पैसे किती मिळतील आणि त्याच्या टॅक्सेसमधून देशाला किती पैसे मिळतील, आणि त्यामुळे संपूर्ण जग हे इनोव्हेशनशिवाय काही श्रीमंत झालं नाही. त्यामुळे ह्या सगळ्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी उल्लेख केला की राजनाथ सिंग स्वतः येणार आहेत, ते सगळ्या देशभरातल्या विद्यापीठात जात आहेत की भाई आप क्या कर रहे हो, केवळ तुमच्या कपाटात ठेवायला ते पी एच डीचा तुमचा ते पुस्तक आहे का? तर तुम्ही असे शोध लावा, त्या शोधावर अशी पी एच डी मिळवा की ती समाजाला उपयोगी पडेल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे आवाहन करतो. विद्यापीठाची क्रमवारी जागतिक स्तरावर वर गेली आणि देशस्तरावर खाली आली, त्याच्या कारण दोन्हीकडे जे जे माप असतं मोजण्याचं ते वेगवेगळं आहे, त्यामुळे जगात आपण वरती गेलो. पण आपल्याकडे सोशल मीडिया असा असतो की ज्याच्यामध्ये तुमचं मानांकन वाढलं याबद्दल ॲप्रिसिएशन करताना कंजूशी, आणि तुमचं मानांकन खाली गेलं की दुर्बीण लावून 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 शोधून शोधून तुमच्यावर टीका. हा एक सोशल मीडियाचा स्वभाव आहे. पण निंदकाचे घर असावे शेजारी, आपल्यालाही कळतं की काय आपलं कमी आहे. तर त्या कमीमध्ये समजा प्राध्यापकांची कमी आहे, विद्या राज्याच्या काही आर्थिक अडचणी आहेत, काही नियमांमधल्या अडचणी. म्हणजे तुमच्याकडे जवळजवळ एकशे बारा एकशे तेरा प्राध्यापकांचं मान्यता होऊन जवळजवळ दीड वर्ष आपल्याला भरता येत नाही, कारण नियमांमधले काही अडचणी आलेल्या आहेत. कॉलेजेसच्या प्राध्यापकांच्या बाबतीमध्ये राज्याच्या आर्थिक स्थितीच्या अडचणी, सगळ्या अडचणी मात करून येत्या आठ दिवसात, पंधरा दिवसात, तीन आठवड्यात, जास्तीत जास्त महिन्याभरात हे सगळं मार्गी लागेल. पण तेवढा एकच असतो का मानांकनासाठीचा निकष? तर वीस आहेत. मी या निमित्ताने कुलगुरू, प्रकुलगुरू, मी आणि असं खूप त्याच्यावरचा एक्झा एक्सरसाइज केला, कारण मुख्यमंत्री पण चिंतेत पडले होते आणि त्यांना त्याचं रिपोर्टिंग होतं. तर त्याच्यामध्ये एक कॉलम आहे तो परसेप्शन असा आहे, तुमच्या विद्यापीठाबद्दलचं परसेप्शन, समज वेगवेगळ्या कारणाने. म्हणजे मला हे मान्यच आहे, मी विद्यार्थी चळवळीतून नुसता विद्यापीठ लेवलला नाही, I was all India general secretary. देशात एकही विद्यापीठ असं नाही की जिथे मी चार वेळा प्रवास नाही केला. त्यामुळे विद्यार्थी प्रश्न आंदोलनाच्या विरुद्ध मी नाही, पण आंदोलनांचं स्वरूप कसं असावं, समन्वयाने प्रश्न सोडवता येतील का, विद्यापीठाने प्रयत्न करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कधी आंदोलनं झालीच नाहीत, याचं कारण रयतेला काय हवं हे त्यांना आधी कळायचं. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ना उपोषणाला बसले होते एक जण एकशे बेचाळीस, असं कधी झालं नाही. त्यामुळे रयतेच्या मनातला कळणारा राजा तो होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जसं रयतेच्या मनातलं कळत होतं तसं विद्यापीठाला कळलं म्हणजे मान्य.
रयतेला पण काही कळलं पाहिजे ना, एखाद्या विषयामध्ये किती ॲग्रेसिव्ह व्हायचं, याचं सोशल मीडिया परसेप्शन काय जातं, देशभर काय जातं, जगभर काय जातं. म्हणजे घरामध्ये भांडण झालं तर काय घराच्या बाहेरून चौकामध्ये सांगतो का की आज बायकोवर भांडण्याची ही कारणं झाली, तिने मीठ जरा कमी टाकलं, जरा तिखट जास्त टाकलं. घरात तिला समजवतो, समज देतो, मग ती करेक्शन करते. मग फार वेळा करेक्शन नाही केलं की मग घटस्फोटाकडे जातं, भाग वेगळा, परंतु ती करेक्शन करते. पण मग इथे सुद्धा अशा एक दोनदा तीनदा शिष्टमंडळ आलं, चर्चा झाली, मार्ग नाही निघाला तर आम्ही पण आहोत ना राज्य म्हणून सुद्धा. आणि त्यामुळे वीस मुद्द्यांवर ते गुणांकन ठरतं. मी त्याचा अभ्यास केला, त्यातला एक मुद्दा जो आहे तो परसेप्शन आहे, समज. हे ह्या विद्यापीठामध्ये सारखी आंदोलनं सुरू असतात. विदेशातले विद्यार्थी कसे येतील? यावेळेला आपण एक एजन्सी अपॉइंट केली राज्य म्हणून, विदेशातले विद्यार्थी आपल्याकडे जास्त शिकायला हवे आणि फंटास्टिक रिझल्ट्स आहेत, फंटास्टिक रिझल्ट्स आहेत. पण ते आल्यानंतर टिकायला पाहिजेत ना. त्या विद्यापीठामध्ये असे जर सारख्या काहीतरी आंदोलनं, मारामाऱ्या, शिव्याशाप चालू राहिले. आणि त्यामुळे ह्या निमित्ताने हेही अपील करतो मी. पहिलं अपील असं करतो की आपली अकॅडमिक क्वालिटी वाढली पाहिजे. त्यात सरकारचा जो प्राध्यापक भरती, निधी देणं, म्हणजे मी तर सरांना अनेक वेळा म्हटलं, आत्ताही फोटो काढता काढता एक दोन मुद्दे त्यांच्या कानात मी बोलून घेतले. म्हटलं सर मला घाई आहे, फोटो चालू होते, मी मला दोन गोष्टी सांगायच्या. म्हणजे वारंवार म्हणतोय आणि त्यांनी आता तयारी केली की खूप मोठ्या प्रमाणावर सी एस आर आपल्याला मिळवता येईल, विद्यार्थिनींची वसतिगृह नीट करण्यासाठी सी एस आर मिळवता येईल, विद्यापीठामधल्या लायब्ररीची पुस्तकं वाढवण्यासाठी मिळवता येईल. आणि त्यामुळे असा सगळा शासन आणि स्वतःचं पंचेचाळीस वर्षामध्ये मेहनत घेऊन निर्माण झालेला जो पी आर आहे तो मी आपला सगळ्यांसाठी वापरायला तया तयार आहे. पुन्हा एकदा दोन अडीच तीन मिनटं गोल्ड मेडल घ्यायला वर यायला जो उशीर झाला त्याबद्दल गोल्ड मेडलिस्टची माफी मागतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो.